नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे डाळिंब विश्रांतीच्या काळा विश्रांतीच्या काळामध्ये डाळिंबाची कशी काळजी घ्यावी या संदर्भातली माहिती मित्रांनो मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर मित्रांनो नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती आपणास ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर बघू शकता मित्रांनो, आपली ही समोर दिसती ही एक एक खोड पद्धत डाळिंबाची आहे. आपण एक खोड पद्धतीचं डाळिंब केलेलं आहे आणि मित्रांनो जवळपास आता ही एक ते बारा तेरा महिन्याची झाडं होऊन गेलेली आहे, म्हणजे जवळपास एक दीड वर्षाची झाडं ही झालेली आहे. आणि मित्रांनो आता आपल्याला ही झाडं धरायची आहेत, तर तत्पूर्वी त्या झाडांची काळजी कशी घेतली पाहिजे विश्रांतीच्या काळामध्ये. तर मित्रांनो विश्रांतीच्या काळामध्ये कशी झाडांची काळजी घेतली पाहिजे, तर मित्रांनो आपण काय करतो, आपली बागाची हार्वेस्टिंग झाल्याच्यानंतर आपण त्या बागेकडे लक्ष देत नाही, त्याला पाणी वेळेवर देत नाही आणि याचा परिणाम थेट मित्रांनो ज्यावेळेस आपला बाग धरल्या जातो, ज्यावेळेस आपल्या बागाची कळीची धारणा होते त्यावेळेस मित्रांनो मग कळी चांगल्या प्रकारची निघत नाही, कळी उगाच हलकी निघते आणि कळी गळून जाते, कळी सेटिंग होत नाही. तर हे मित्रांनो होण्याचं कारण म्हणजे बागाला चांगल्या प्रकारची ताकद नसल्यामुळे आणि आपण त्याच्या विश्रांती काळामध्ये त्याची चांगली काळजी न घेतल्यामुळे हा मित्रांनो प्रॉब्लेम येतो आणि हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मित्रांनो विश्रांतीच्या काळामध्ये काय काय काळजी घ्यायची. तर मित्रांनो आपण जर बागेला ज्यावेळेस हार्वेस्टिंग करायच्या अगोदर जी फळधारणा होती त्यावेळेस आपण जर बागेला दोन तास पाणी देत असेल तर मित्रांनो ते दोन तास पाणी द्यायचं नाही, तर त्याच्यामध्ये थोडं कमी करायचं. म्हणजे कमी करायचं म्हणजे कसं करायचं मित्रांनो, जर आपण पहिले दोन तास देत होतो तर त्याच्यानंतर मित्रांनो एक तासच द्यायचे, त्याच्यानंतर तुम्ही दीड तास द्यायचे, त्याच्यानंतर तुम्ही अर्धा तास द्यायचं, म्हणजे असं थोडं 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 कमी करत जायचं. आणि ज्यावेळेस तुम्हाला बाग मित्रांनो धरायची आहे त्यावेळेस मात्र पाणी पूर्णतः बंद करायचं आणि पूर्णतः बंद करायचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही पाण्याची काळजी घ्यायची, म्हणजे बागाला जास्त शॉक बसणार नाही. तर आपण काय करतो, एकदम पाणी बंद करतो आणि एकदम पाणी बंद केल्यामुळे बागाला शॉक बसतो आणि मग शॉक बसल्यामुळं त्याचा फायदा होत नाही. त्याच्यामुळं पाणी ब बंद करायच्या वेळेस थोडं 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 असं कमी कमी करत जायचं, अशा पद्धतीने पाण्याचं नियोजन करावे. तर आता दुसरी गोष्ट मित्रांनो, बागाला ताकद देण्यासाठी त्याच्यामध्ये खताची सुद्धा गरज आहे. तर आपण काय करतो, दुसरी गोष्ट म्हणजे बागाचं आपले हार्वेस्टिंग करून झाल्याच्यानंतर मित्रांनो बाग साफ करणं खूप गरजेचं असतं. आणि त्याच्यामध्ये मग छाटणी आली, त्याच्यामध्ये जर गवत असेल तर ते गवत काढण्याची ते सुद्धा गरज आहे. म्हणजे ही जर काळजी घेतली तर मित्रांनो तो सुद्धा आपल्यासाठी विश्रांतीच्या काळामध्ये फायद्याचं ठरू शकतं. त्याच्यामध्ये मग तुम्ही गवत काढून घेऊ शकता. दुसरी गोष्ट छाटणी करू शकता. तर छाटणी कशा पद्धतीने केली पाहिजे मित्रांनो, बाग बागाला ज्यावेळी विश्रांती देतो आपण त्यावेळेस मित्रांनो छाटणीसुद्धा खूप गरजेचं आहे. कारण का तर मित्रांनो जर आपण छाटणी जर केली तर जरी बागावरती जे वॉटरशूट वाढलेले आहेत किंवा इतर फळाच्या व्यतिरिक्त ज्या फांद्या वाढलेल्या आहेत तर त्या फांद्यामुळं जी आपली मेन काडी आहे, जी फळाची काडी आहे, तिला मित्रांनो ताकद भेटत नाही. कारण ती ताकद ते जे आहे ते त्या इतर फांद्या खातात आणि त्याच्यामुळं फळाच्या फांदीला ताकद येत नाही. त्याच्यामुळं छाटणी करणं खूप गरजेचं आहे. छाटणी केल्याच्या नंतर जी मेन काडी आहे त्या मेन काडीला मित्रांनो ताकद येते आणि ताकद आल्याच्या नंतर पुढं जी आपली कळी जी निघणार आहे ती स्ट्रॉंग निघते. तर अशा पद्धतीने मित्रांनो वेळेत छाटणी करणं खूप गरजेचं आहे. आणि छाटणी केल्याच्या नंतर मित्रांनो मग बागेला दुसरी गोष्ट म्हणजे खालून ताकद देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही शेणखत, कोंबडखत, इतर खतांचा वापर करू शकता आणि दुसरी गोष्ट म्हणजे रासायनिक खतांचा पण वापर करू शकता. पण मित्रांनो रासायनिक खतांचा वापर तो कसा करायचा, तर मित्रांनो आपल्या डाळिंबाच्या बागेची पहिलं माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. जेणेकरून माती परीक्षण केल्याच्या नंतर आपल्याला कळेल की आपल्या याच्यामध्ये कशाची कमतरता आहे, कोणत्या नत्राची कम कमतरता आहे हे आपल्याला त्या त्याच्यामधून माध्यमातून कळेल. त्याच्यामुळे मित्रांनो माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्याला जर बाग धरायची असेल तर त्या समजा जमीन कशा पद्धतीने असली पाहिजे, त्याला ताव कशा पद्धतीने दिला पाहिजे. तर मित्रांनो साधारणपणे आपली जमीन निचऱ्याची असावी, जेणेकरून जास्त पाणी वगैरे साठून राहणार नाही. आणि सेटिंगच्या आपण बाग धरण्याच्या वेळेस सेटिंगच्या काळामध्ये बागाला ताण ताण हा खूप गरजेचा आहे. त्याच्यामुळे ही जर काळजी घेतली आपण, जर जमीन मित्रांनो एकदम निचऱ्याची असेल आणि निचऱ्याची जमीन असावी त्यासाठी मित्रांनो एक सपाटीची असावी आणि थोडा एका बाजूला कुठेतरी तिला ढाळ असावा, जेणेकरून कुठेही पाणी थांबून राहणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण आपल्या बागेची काळजी जर घेतली तर निश्चितपणे मित्रांनो आपणाला जो पुढचा काळ आहे, जो सेटिंगचा काळ आहे आणि ज्यावेळेस सेटिंग व्हायची त्याची निश्चितच त्याच्यामध्ये फायदा होईल मित्रांनो. त्याच्यामध्ये मग तुम्ही रासायनिक खत वापरू शकता, बाया माती परीक्षण करून त्या पद्धतीनुसार शेणखत वापरू शकता, कोंबड खत वापरू शकता. अशा पद्धतीने जर मित्रांनो काळजी जर घेतली तर निश्चितपणाने पुढच्या याच्यामध्ये तुमचा फायदा होईल. तर बघू शकता मित्रांनो आता ही आमची भाग विश्रांतीसाठी आहे, म्हणजे आता ही आम्ही विश्रांतीसाठी ठेवलेली आहे. जवळपास आता ही तुटून गेलेली दोन महिने झाले, दोन ते तीन महिने झाले मित्रांनो, पण आम्ही पाणी पूर्णतः बंद केलेलं नाही याचं. तर मित्रांनो याला आम्ही थोडं थोडं पाणी सोडतच असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो आम्ही याला खत भरून झालेलं आहे आमचं, म्हणजे जे खत पाहिजे लेंडी खत किंवा शेणखत, तर हे शेणखत लेंडी खत आम्ही भरून घेतलेलं आहे. पूर्णतः त्याला दोन्ही बाजून लेंडी खत शेणखत आम्ही दिलेलं आहे. त्याच्यानंतर रासायनिक डोससुद्धा दिलेला आहे. त्याच्यामुळे आता बागाला आम्हाला जे करायचं आहे ते फक्त काडी त्याची तयार करायची आहे आणि आम्ही याची हलकीची छाटणीसुद्धा करून घेतलेली आहे. तर मित्रांनो आता याची काडी तयार होण्यासाठी बोर्ड आणि इतर कीटकनाशक वगैरे खोडावरती मर रोग यापासून संरक्षण म्हणून मित्रांनो याच्यावरती वेळोवेळी कीटकनाशकचा फवारा घेणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो जर काडी जर चांगली तयार झाली तर पुढंसुद्धा आपला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर बघू शकता ही सगळी बाग आमची आता विश्रांतीसाठी आहे. तर आता जवळपास आम्ही ही हस्तबहारामध्ये ही बाग आम्ही धरणार आहे, कारण हस्तबहार हा मित्रांनो खूप चांगला असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही हा धरणार आहे. तर आता सध्या आमच्या बागाला विश्रांती आहे, विश्रांती आहे फक्त त्याच्यामध्ये आम्ही जे पाणी आहे ते पाण्याचं एकदम प्रमाण कमी केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो आता त्याची छाटणी वगैरे झालेली आहे. तार बांबूसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये मित्रांनो सावरून घेतलेला आहे, कारण काय होतं पुढं जर फळधारणा झाल्याच्यानंतर तार बांबूचं खूप गरज असते. मग अशा वेळेस तार बांबू करणे, बागाची छाटणी करणे, तुम्हाला सांगतो खत वगैरे घालणे, ह्या जर आपण बाग डाळिंबाची बाग विश्रांतीच्या काळामध्ये ही जर कामं करून घेतली तर आपल्याला पुढं जे आपला बाग धरलेला आहे त्यावेळेस आपल्याला कोणत्याही प्रमाणाचा कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्याच्यामुळे बागाची छाटणी, त्याच्यानंतर खत घालणे, पाणी व्यवस्थापन करणे, त्याच्यानंतर तार बांबू हे करणं खूप महत्त्वाचं असतं. अशा गोष्टी जर आपण विश्रांतीच्या काळामध्ये जर करून घेतल्या तर मित्रांनो पुढील जो आपला सेटिंगचा काळ आहे तो आपणास खूप छान सुंदर जातो. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी माझी जो अनुभव आहे, जी माहिती आहे ही आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो आपणास हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचा आहे. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती असेल तर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर असो मित्रांनो व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचा आभारी आहे.